मित्रांनो, मला बरं नाही वाटत. काल पण तसंच झालेलं, आज पण तसंच होतंय. आता उठलोय, रात्री गेलो विक्रमगडला आणि तसाच येऊन झोपलेलो, कपडे पण नाही घातलेले. तर आता आज मामा कोंबडा देणार आहे आपल्याला. हा बघा, कोंबडा देणार. तर आज आपण पार्टी करू 31st new इयरची. तर इथं सगळेजण आलेत, भामदास पण आहे आणि हे डीजे वगैरे.
बुधवारी ना?
31 बुधवारी आहे, पण आपण आज पार्टी करू.
आजच करू.
मामा कोंबडा देणार आहे, तर आपण पार्टी.
चावी दबून ठेवली आहे ना.
रोहिदास पण आता झोपलेला आहे. बघू शकता.
गुड मॉर्निंग मित्रा.
मी पण बघा कसा एकदम मोवाळ आहे. आता जातो असाच, आईला विक्रमगडला सोडायचं आहे, तर आई तिथे बसले वाट पाहते. आता तर जाऊ सकाळीच असाच. आणि या मित्रांनो तेल घेतला.
तेल बिल सगळा घेतलाय ना. कोंबडी मस्त तिथं आहे, टोपल्यात उपडून ठेवले.
चिकन फ्रीज मध्ये.
नाही ना, चिकन नाही, गावठी कोंबडा आज खायचा. ठीक, तर चला आता जाऊ. आम्ही जास्त जण नाही, आम्ही चार पाच जणच आहेत. तर त्या पाय धरला आपण कोंबडी.
कुत्रा पण हुशार ना, आम्ही पण हुशार.
ना आता चला जाऊ मस्त.
काय करा?
Lifestyle party. थंडा जिजू घेणार आहे.
नाही, मला थंड अंदाज दे.
पोंज.
आम्ही घेईन.
तर चला मित्र, आता निघू. मस्त सगळं सामान घेतला. तर मित्र, आता निघलोय बंधाऱ्यावर जायला. ना निखिल ना जिजू पुढेच गेले गाडीवर डीजे बीजे घ्यान. ना आम्ही चालत जातोय. नियाले येतात का काय तर, नाही तर चालतच जायला लागेल. तर चला जाऊ बंधाऱ्यावर.
आता आम्ही जात आहोत बारके बंधाऱ्यावर ना, ते येत मागारून चालत. पहा तुम्ही, त्यांना तिला सोडला आम्ही. आता आम्ही जात आहोत आपल्या बंधाऱ्यावर, डॅमवर. खतरनाक एकदम डीजे बीजे घ्या. चला जाऊ बघा. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो खालच्या बंधाऱ्यावर, डॅमवर. बघू शकता तुम्ही. चला चला, तिकडून दाखवू ना मग, असं फिरून यावं. तर आता मित्रांनो आपण दाखवू. तर मित्रांनो, आता आपले पोहोचलो डॅमवर. बघू शकता तुम्ही खालचा नजारा आणि वरचा बघू शकता. एकदम खतरनाक. गाडीवरून दाखवता नाही, उतरून दाखवतो मी मित्रांनो, एकदम खतरनाक वाटतंय. आम्ही पोहोचलो बंधाऱ्यावर. बघू शकता किती छान वाटतंय, किती सुंदर दिसतंय, एकदम खतरनाक. उन्हाळ्यामध्ये इथे खूप गर्दी असते मित्रांनो. तुम्ही पण या आंघोळ करायला डॅमवर. खूप मस्त वातावरण आहे, निसर्ग मस्त आहे. तुम्ही बघू शकता, दाखवतोय. हा बघा, एकदम खतरनाक वाटतंय मित्रांनो. खूप भारी मस्त एकदम आंघोळ बिंघोळ करायला. तर
तर तुम्हाला आता दाखवतो आमचा बारीक बंधारा. आता फळ्या लावल्यात तर कसा भरलाय ना, एकदम खतरनाक दिसतो नजारा.
तर हो मित्र, आमचा बारीक बंधारा हो का ना, तिकडं आहे मोठा बंधारा वरता, तिकडे नाही गेलो आम्ही.
खतरनाक मित्रांनो.
आम्ही इकडं चालू बारीक बंधाऱ्यावर, हे बघा.
खतरनाक. इथल्या डॅम मध्ये आपल्याला आंघोळ करायचा मित्रांनो, एकदम खतरनाक.
या खतरनाक. नाही तर आमचा डीजे ना, आम्ही पार्टी एन्जॉय. मित्र, खतरनाक कसा वाटत आंघोळ करायला हे पा.
एकदम खतरनाक मित्रांनो.
ना एवढा खतरनाक पाणी, अंग धवायला तुम्ही बघितलात. आता अंग बिंग धवायला लागेल मस्त. स्टाईल एन्जॉय करून घ्या मित्रांनो.
न्यू इयर.
खतरनाक न्यू इयर मजा नाही पहा. या. हाय मित्रांनो, नमस्कार.
Enjoy this party. Enjoy this party. Your मित्रांनो, your kudding in swimming.
आलाय कांड्या नाही तर अजून आलाय नाही ना. कांड्यांची कंपनी किती वाटतं आलाय कांड्या ना, आम्ही वाट बघतो त्याची.
ना मित्र,
तर हे पहा कसं.
मित्र, आता आलं मी तिच्यात लोटू.
बरं, कोण कोणाला लोटतं बरं पाहू.
बुडून काढायची.
हा. गेला ना आता आग पेटवतो, हे बघा ना, मस्त आता कोंबडीची फ्राय बनवू एकदम ना, थंडा बिंडा आणू ना, पार्टी ना. आता आमची भाजी तयार करायला लावले मस्त पैकी, पहा इथं ना, डीजे बीजे चालू, मस्त गाणी बिनी एकदम डेंजर. डीजे तो तिकडे ठेवलाय ना, हे नाचतात पण मधीच. अमर पण आला बघा.
बस होता तिकडे लिपाटची तसाच.
ना आता आपला तिकडे काम चालू आहे मस्त. थोडे खतरनाक नजाऱ्यात पार्टी करायला म्हणजे काय मजाच ती मजा मित्रांनो. हे पहा ना, एवढा खतरनाक पाणी बिनी मस्त ना, तिकडं मस्त काम चालू आहे ना. आता आम्हाला भांजल ते भांडतील. तर चला काय सांगतो, तर आम्ही इकडे होतो, अमर पण आला. तर अंग धुवायसारखा वाटलाय, आंघोळ करायला वाटले, एवढा खतरनाक पाणी आहे. पाहू आंघोळ बिंघोळ करू. आता आपली भाजी तयार होते, ही बघा ना, आग पण नाही त्याच्यात, तुम्ही बघू शकता आग पण नाही, तशीच भाजी शिजते
ना. गाणी पण मस्त एकदम आदिवासी लावले आहेत. भानुदास आपला ऑपरेटर.
पार्टी.
रोहिदास रांधोके आमचा एकदम पार्टीसाठी स्पेशल. याचा मोबाईल गरम झाला, याचा मोबाईल गरम झाला. फुटल आता.
आता फुटल मोबाईल याचा.
बघ, मोबाईल पाण्यात उघडून द्या. मित्रांनो, या बंधाऱ्यावरचं एकदम स्पेशल सांगतो की या बंधाऱ्यावर आता थोड्या दिवसात, आता थोडीफार थंडी आहे, नाहीतर थोड्या दिवसात बघा याच्यावर की या बंधाऱ्यावर किती गर्दी असेल, कारण की इथं आंघोळ बिंघोळ करायला खूप मस्त असतंय. तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक पाणी आहे आणि नजारा पण बघू शकता, एकदम खतरनाक आणि मस्त वाटतंय. तर पाणी पण बघा कसं पडतंय, एकदम खतरनाक वाटतंय ना. अमरला पण आम्ही बोलवला तर अमर आला मस्त. आणि आता एक मस्त एन्जॉय दिस पार्टी. इकडे बनवतात ते. लोकेशन बघून घ्या, एकदम खतरनाक.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो थंडा आणायला ना. थंडा आता पार्टीत लागल, तुम्हाला माहित आहे, तर थंडा लागलच. हो बा अमर, आपला ब्रँड मिरिंडा. पार्टी आमची चालू झाली. हे बा. खतरनाक.
नाही, एकदम कडक उन्हात.
ना, ते पण कडक उन्हात आम्ही सावलीत बिवलीत नाही. पार्टी मित्रांनो झाली ना, आता निघलो सामान बिमान घ्यान. अमरनी गाडी ते तिकडे लावले, तर आम्ही इकून आलो ना, ते तिकून गेलं. तर आता जाऊ घरी ना. आमची अशीच पार्टी होती जरा, ती झाली ना, आता जाता. आमची गाडी ना, आता आम्ही इथून गाडीवर ना, त्याही गाडी ते तिथं लावले ना, आम्ही इथं गाडी ठेवले आहे बा.
तर मित्रांनो, आलो आताच पार्टी करून. मस्त एकदम खतरनाक भाजी बनवली ती रोहिदासनी.
Thank you.
तर मस्त ना, आता आलो ना. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय आदिवासी.